महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसवी जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यांच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
या महामानवाप्रती छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. ज्या महामानवाने आपल्या देशाची एकता, अखंडता आणि त्याचबरोबर एकोपा टिकून राहण्यासाठी जो संविधानाची निर्मिती केलेली आहे, त्या संविधानावर घाला घालण्याचं काम काही मुठभर लोकांनी करत आहेत. तर आम्ही सर्व आज महामानवांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व भारतीय अशी एक प्रकारची शपथ घेतो की भारताचा जो संविधान आहे तो अखंड असाच एक प्रकारचा तळपत राहणार आहे आणि त्याची रक्षणासाठी भले आमचे प्राण जरी गेलं तरी पण आम्ही संविधानाची मोडतोड होऊ देणार नाही आणि संविधानाला सतत आम्ही जागृत करण्याचं काम करणार आहोत. जय भीम, जय शिवराय. रोल.
बाबा साहेब अम्बेडकर जयंती है, इसीलिए हम सभी छत्रपति शिवाजी मुस्लिम निवड़े और सभी हमारे देश भाइयों को आज का हम अभी शुभकामनाएं देते हैं। और बाबा साहेब अम्बेडकर साहब ने जो संविधान लिखा है उस पर हम सब लोग मानते हैं, उस पर, पर अमल कर कर चलते हैं। आज उन्होंने जो संविधान की जो लिखा है उसके ऊपर हमारा देश, भारत देश पूरा एक सलामत है, मजबूत है। इस संविधान को कोई कालबोट नहीं लगना चाहिए। इसीलिए हम छत्रपति शिवाजी महाराज मुस्लिम निवड़े सभी एकत्र आठ जाति जमात के इसके अंदर शामिल होकर उनके साथ कंधे को कंधा मिला।